नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, असं कधी तुमच्या trading च्या करिअरमध्ये झालेलं आहे का की तुम्ही ह्या ठिकाणी कुठेतरी एखादा स्टॉक विकत घेतला, त्याच्यानंतर कंटिन्यू एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष तो स्टॉक जो आहे तो काहीच परफॉर्म करत नाहीये. अगदी जी बाईंग लेवल आहे त्या बाईंग लेवलच्या खालीच आहे किंवा त्या बाईंग लेवलच्या अगदी जवळपास आहे. मग आपण एक वर्ष झालं की अरे विचार करतो की जाईल वरती, दोन वर्ष होतात जाईल वरती विचार करतो, आपण त्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवतो, परंतु तो काही वरती जात नाही, तो खाली यायला लागतो आणि आपण त्या खाली येत असताना थोडासा लॉस बुक करून किंवा कधी कधी वरती पण जातो आणि वरती गेल्यानंतर परत खाली येतो, आपल्या कॉस्टच्या खाली जातो आणि मग जेव्हा तो आपल्या कॉस्टच्या लेव्हलला येतो त्यावेळेस आपण विचार करतो अरे हा काही जात नाही, आता आपण आता याला विकून टाकू आणि मग आपण त्याला विकून टाकतो, तो शेअर आपण सोडून देतो. दोन तीन वर्षांपासून तो स्टॉक आपण सांभाळत होतो, परंतु तो स्टॉक आपण नंतर मग ज्यावेळेला आपल्या लेव्हलला येतो किंवा आपल्या लेव्हलच्या थोडासा वरती जायला लागतो तेव्हा आपल्याला तो स्टॉक जो आहे तो काही जास्त परफॉर्म करत नाही म्हणून विकण्याची तीव्र इच्छा जी ती निर्माण होते. या ठिकाणी आपला पेशन्स जो आहे तो टेस्ट केला जातो आणि हीच खरी गंमत असते एखाद्या स्टॉक्समध्ये. आपण तो स्टॉक विकतो आणि त्याच्यानंतर त्या स्टॉकमध्ये एक चांगली मुवमेंट जी ती यायला लागते आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे रे आपण हा स्टॉक का विकला, जर विकला नसता तर आज माझे एवढे पैसे झाले असते, जर विकला नसता तर आज माझे डबल पैसे झाले असते, जर विकला नसता तर मला आज याच्यामध्ये खूप प्रॉफिट झालं असतं, परंतु तो मी विकला. अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये कायम होत असतात. तर हे असं आपण विकायला भाग का पडतो, तर त्याच्यामागे खरं मोठे प्लेयर्स असतात. मोठे प्लेयर्स आपल्याला ते स्टॉक विकायला भाग पाडतात आणि त्याच्यानंतर बघा स्टॉक दुप्पट होतो, तिप्पट होतो, पाचपट होतो, दहापट होतो आणि आपण त्याच्याकडे फक्त बघत राहतो. एकदा सोडलेला स्टॉक जो आहे तो परत मग आपल्याला घ्यावासा वाटत नाही, कारण की आपण तो खूप खाली घेतलेला असतो, त्याच्यामुळे वरच्या लेवलला घ्यायला आपल्याला इच्छा होत नाही. आपल्याला असं वाटतं आता वरती आलेला आहे, आता इथून जर कधी खाली पडला तर आणखी जास्त नुकसान होईल, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये एंट्री करत नाही. तो स्टॉक जो आहे तो वरतीच जात राहतो, वरतीच जात राहतो. तो स्टॉक आपण वॉचलिस्टमध्ये लावून ठेवलेला असतो, कुठे जातोय ते फक्त बघत राहतो आणि तो स्टॉक जो आहे तो जबरदस्त एकदम छप्पर फाडके रिटर्न्स म्हणतात तशा पद्धतीचे रिटर्न्स जो आहे तो देतो. सगळ्यांच्या बाबतीत अशा घटना ज्या आहेत त्या होत असतात. trading च्या जर्नीमध्ये असे स्टॉक्स जे आहेत ते असतात की जे त्यांना सोडल्यानंतर रॉकेटसारखे वरती जायला लागतात. तर हे असं का होतं ह्याचा जर कधी आपण अभ्यास केला, ह्या प्राइस ॲक्शनचा जर कधी आपण अभ्यास केला तर आपण ह्या स्टॉक्समध्ये जे आहे ते होल्ड करून बसू शकतो. मोठ्या इन्स्टिट्यूशन्सचा प्लॅन, मोठ्या प्लेयर्सचा प्लॅन आपण ओळखू शकतो. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला एक चांगली माहिती जी ती होणार आहे. मी सध्या Anna Coulling यांचं व्हॉल्यूम प्राइस ॲक्शन अनालिसिसवरचं जे बुक आहे ते वाचतोय. मी मागे दोन व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. जे काही मला समजलेलं आहे ते मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. बाकी तुमचे काय विचार असतील तर ते तुम्ही व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये मांडू शकता. आणखी तुमचे कुठल्या प्रकारचे स्टॉक्स असे सुटून गेलेले आहेत त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही कॉमेंट करू शकता. तर आपण एकदम स्टेप बाय स्टेप या स्टॉकचा जो आहे तो अभ्यास करू. एक स्टॉक जो आहे तो मी असाच रँडमली निवडलेला आहे आणि मी जे वाचलं त्या वाचलेल्या ज्या गोष्टी होत्या एक्झॅक्टली तंतोतंत त्या गोष्टी ज्या त्या इथं सगळ्या फॉलो होत होत्या, म्हणून मी हा स्टॉक जो आहे तो एक्सप्लेन करायचं ठरवलेलं आहे. आता बघा, हा स्टॉक आहे टिप्स म्युझिक लिमिटेडचा. टिप्सची जी कंपनी असते, आपण पूर्वी कॅसेट्स वापरायचो आणि ती टिप्स जी ती म्युझिक कंपनी आहे तर त्या कंपनीचा स्टॉक आहे. तर हा स्टॉक जो आहे तो लिस्टेड जो आहे तो या ठिकाणी दिसतो, दोन हजार एक साली लिस्टेड दिसतोय. ही मंथली टाइम फ्रेम आहे, एक महिन्याची टाइम फ्रेम जी आहे ती या ठिकाणी मी लावलेली आहे. इथं तुम्ही बघाल तर दोन हजार एक पासून ते कंटिन्यू दोन हजार एकोणावीस पर्यंत या स्टॉकमध्ये शंभर टक्के डबल्स वगैरे झालेला आहे, परंतु एक लॉंग टर्मचं consolidation जे आहे ते या स्टॉकमध्ये जे ते होतं. आणि आपण बघितलंच की दोन हजार वीस नंतर ज्यावेळेला मार्केटमध्ये चांगला bull run आला तर त्या बुल रनमध्ये बरेचसे स्टॉक्स जे आहेत ते दहा पट, वीस पट, पन्नास पट असे स्टॉक्स जे आहेत ते झालेले आहेत. आता ह्या स्टॉकमध्ये पण आपण जर समजा इथं ही जी लेवल आहे दोन हजार एकोणावीसची लेवल, तर ह्या लेवलला सहा रुपये प्राइस जी ती दिसते. जर समजा तुम्ही ह्या कुठल्याही रेंजमध्ये याला बाय केलं असता आणि आपण ॲव्हरेज प्राइस जर दहा रुपये जरी पकडले असती, एक लाख रुपये जर कधी आपण इन्व्हेस्ट केले असते तर आपल्याला दहा हजार शेअर मिळाले असते. आणि आता त्याची किंमत जी आहे ती साधारणतः नऊशे रुपये वर जाऊन आलेला आहे. तो दहा हजार स्टॉक जरी आपण पकडले तरी सहाशे रुपयाचे ॲव्हरेज आपण जरी पकडला तरी साठ लाख रुपये जे त्याच्यामध्ये झालेले आहे. म्हणजे एक लाख रुपयाचे साठ लाख रुपये म्हणजे साठ पट पैसे जे ते या स्टॉकमध्ये फक्त पाच सहा वर्षांमध्ये जे ते झालेले आहे. आता हे सगळं साठ पट पैसे जे आहेत ते कसे होतात, ह्याच्या मागे मोठे प्लेयर्स जे आहेत ते काय करत असतात, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जे लोक एकदम धैर्याने स्टॉकमध्ये गुंतवणूक करून टिकून राहतात तर त्यांचे पैसे जे आहेत ते बनत असतात आणि त्यांच्यासोबत पैसे जे आहेत ते कोणाचे बनत असतात तर मोठे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचे पैसे बनत असतात. तर ते कोणती स्ट्रॅटेजी या ठिकाणी अवलंब करतात, आपण जे रिटेल ट्रेडर आहेत तर त्या रिटेल ट्रेडरकडे असलेले जे स्टॉक्स आहेत तर ते कसे कमी किमतीत स्वतःकडे घेतात, कसा याच्यामध्ये स्टॉक करतात, म्हणजे कशा पद्धतीने हे स्टॉक्स जे आहेत ते साचवतात त्यांच्याकडे, तर त्याचा अभ्यास जो आहे तो आपण या याच्यामध्ये करणार आहोत. तर त्या पुस्तकामध्ये एकूण पाच स्टेजेस जे आहेत ते दिलेल्या आहेत. त्याच्यातली पहिली स्टेज जी आहे ती म्हणजे Accumulation Phase. Accumulation म्हणजे संचय, स्टॉक्सचा संचय करणं. मोठे प्लेयर्स जे आहेत ते काय करतात, हे बघा मार्केट जे आहे ते मोठे प्लेयरच चालवत असतात. आपल्या तुमच्या आमच्यासारखे रिटेल ट्रेडर जे आहेत ते मार्केट जे आहे ते चालवू शकत नाही, त्याला मोठे प्लेयर्सच लागतात मार्केटची जी प्राइस जी ती मुवमेंट करण्यासाठी. मोठा पैसा असेल तरच मार्केटची प्राइस जी ती वाढत असते. छोट्या मोठ्या इन्व्हेस्टर्सकडून मार्केटची प्राइस हलणं हे जवळजवळ अशक्य असतं. तर हे मोठे प्लेयर जे आहेत ते नेमकं या मार्केटमध्ये या Accumulation फेजमध्ये स्टॉक्स कसे गोळा करतात हे आपल्याला समजून घेणं जे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी गोळा केल्याचे लक्षणं जर कधी आपल्याला चार्टवर दिसले तर त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये एंट्री करायची आणि ती एंट्री केल्यानंतर आपल्याला हवं तेवढं एक साधारणतः दुप्पट तिप्पटपर्यंत प्रॉफिट जे आहे ते आपण त्यांच्यासोबत जे आहे ते घेऊ शकतो. परंतु ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली बॉटम सापडणं किंवा एक्झॅक्टली टॉपला विकणं हे तेवढं आपल्याला काही शक्य होत नाही. त्याच्यामुळे मधली जी काही रॅली असते तर त्या मधल्या रॅलीमध्ये दुप्पट तिप्पटपर्यंत आपण प्रॉफिट जे आहे ते घेऊ शकतो, नक्कीच घेऊ शकतो. जर समजा एखादा स्टॉक साठ पट जर कधी होत असेल तर तिच्यातले आपण पाच पट तरी पैसे जे ते कमवू शकतो, जर कधी तुमच्याकडे धैर्य असेल तर. तर ते कसं चार्टवर आयडेंटिफाय करायचं तर ह्याची माहिती जी ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओची प्रस्तावना जी ती थोडीशी मोठी झालेली असणार आहे नक्कीच. बरेचशा कॉमेंट येतात की प्रस्तावना खूप मोठी होते, परंतु विषय जो तो महत्त्वाचा आहे, स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजणं गरजेचं आहे, म्हणून या गोष्टी ज्या आहेत सगळ्या. तर हे बघा, हा जो पंधरा सोळा वर्षांचा जो कालावधी आहे तर तो जरी आपण सोडून दिला, त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी दोन हजार सतरा अठरा पासून जर कधी आपण विचार केला तर या ठिकाणी एक बाईंग इंटरेस्ट जो आहे तो डेव्हलप होतोय. म्हणजे बाईंग इंटरेस्ट म्हणजे काय, त्या स्टॉकमध्ये काहीतरी भविष्यकाळामध्ये चांगला रिटर्न्स येऊ शकतो या दृष्टिकोनातून काही इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, मोठे मोठे फंड्स, पेन्शन फंड्स. आता सर्वात पहिले हे Accumulation म्हणजे काय असतं, तर बाजारामध्ये एकदम मोठा bull run होण्याच्या पूर्वी जे मोठे खेळाडू असतात ते हळूहळू शेअर्स जे आहेत ते त्यांच्याकडे जमवतात आणि हे स्टॉक जे आहेत ते एकदम होलसेल रेटमध्ये घेतात, कमी भावामध्ये घेतात आणि भविष्यामध्ये ज्या वेळेला तो स्टॉकची प्राइस जी चांगली वरती जाते, मोठी होते, तर त्यावेळेला ते नफा जे ते कमवतात. त्याच्यामुळे ते Accumulation आहे, संचय जो आहे तो एकदम हळूहळू करतात, गुप्तपणे करतात, म्हणजे एकदम सिक्रेटली, कोणाला कळणार नाही, रिटेल ट्रेडर्सला कळणार नाही किंवा एकदम मोठे इन्स्टिट्यूशन असतील तर ते छोट्या इन्स्टिट्यूशन्सला पण कळणार नाही. अशा पद्धतीने हे मोठे इन्स्टिट्यूशन, मोठे प्लेअर जे आहेत ते गुंतवणूक जे ते करतात. आणि ही जी Accumulation Phase जी आहे ती दीर्घकाळ चालते, म्हणजे एकदम काही असं लगेच दोन चार दिवसांमध्ये ती संपते असं काही नसतं. आणि हे नेमकं कोण करतं, तर स्टॉक एक्सचेंजमधले जे स्पेशालिस्ट लोक असतात तर ते करत असतात. मोठे मार्केट मेकर्स असतात, म्हणजे आपण ज्यांच्याबद्दल बोललो मोठे मोठे मार्केट प्लेयर्स, तर ते करत असतात. म्युच्युअल फंड्स असतात, त्यांच्याकडे कोट्यावधी रुपयांचा फंड असतो, अब्जावधीचा फंड असतो, तर ते फंड, पेन्शन फंड, विमा कंपन्या, इन्शुरन्सच्या कंपन्या ज्या असतात त्या करतात. आणि मोठे प्रोफेशनल इन्व्हेस्टर जे असतात तर ते याच्यामध्ये गुंतवणूक जे ते करत असतात, Accumulation जे ते करत असतात. आता हे Accumulation नेमकं चालतं कसं, हे आपण मंथली टाइम फ्रेम लावलेली आहे बघा. आता ही म्हणजे जवळजवळ ही दोन हजार आठ सतरापासून ते वीसपर्यंत, म्हणजे जवळजवळ तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी ह्या इथून ते ह्या रेंजमध्ये स्टॉक्स जे आहेत ते ॲक्युमुलेट केले, म्हणजे ते गोळा करत राहिले. आता जर समजा एखादा एक्स वाय झेड फंड आहे तर त्याला जर समजा हा स्टॉकची एक इंटरनल बातमी कळली, असं समजूयात आपण की इंटरनल बातमी कळली, त्याला माहिती आहे की हा स्टॉक जो आहे तो आता नऊ किंवा दहा रुपयाला आहे, आता हा स्टॉक जो आहे तो नऊशे रुपयाला जाणार आहे भविष्यात, म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत किंवा सव्वीस पर्यंत, अशी एक कंपनीतल्या काही त्याच्या फंडामेंटल्सचा अभ्यास असेल किंवा काही ओळखी असतील त्याच्यातून त्याला समजलं की हे सेक्टर जे आहे ते बुलिश होणार आहे. आपण हे एक उदाहरण म्हणून घेतलेले, परंतु बाकीच्या इतर सेक्टरचा पण याच्यामध्ये तसा विचार करायचा आहे. तर हे सेक्टर जे ते पुढे खूप मोठं वाढ होऊ शकते, तर ते काय करतात की ह्या रेंजमध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये जे ते स्टॉक जे ते ॲक्युमुलेट करून ठेवतात. परंतु जर समजा विचार करा, जर कधी एखाद्या म्युच्युअल फंडने जर समजा इथं बाय करायचं ठरवलं आणि त्यांनी त्यांच्याकडे आहेत काही शंभर कोटी रुपये आहेत आणि त्यांनी शंभर कोटी रुपयांना त्यांना ह्या कंपनीचे शेअर्स जे ते घ्यायचे आहेत, त्यांनी जर कधी शंभर कोटीची ऑर्डर जर कधी टाकली तर काय होईल, तर मार्केटमध्ये ह्या ठिकाणी जेवढ्या सेल ऑर्डर्स असतील तेवढ्या तर फुलफिल होतीलच, परंतु जर कधी तेवढ्या सेल ऑर्डर जर कधी नसल्या, त्यांना बाय करायचं आहे म्हणजे त्यांच्या ऑपोजिट कोणीतरी सेल करणारं पाहिजे, सेल करणारा असेल तरच ते बाय करू शकतील मोठे इन्स्टिट्यूशन्स. परंतु इथं जर कधी कोणी विकत नसेल स्टॉक तर ते मोठा स्टॉकचा साठा कसा काय तयार करू शकतात, करू नाही शकत. मग ते काय करतात तर त्यांना थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये हळूहळू ते स्टॉक जे ते ॲक्युमुलेट करत असतात. सुरुवातीला काही दोन चार कोटीचे करतील, त्याच्यानंतर परत दोन चार कोटीचे, असा हा कालावधी जो आहे तो दोन तीन चार वर्ष पाच वर्षापर्यंतचा कालावधी जो आहे तो होऊ शकतो. वेगवेगळ्या स्टॉकमध्ये हा कालावधी जो आहे तो वेगवेगळा असू शकतो, काही सहा महिन्यांचा पण असू शकतो, काही वर्षांचा पण असू शकतो. तर ज्या वेळेला एखादा स्टॉक जो आहे इन्स्टिट्यूशनल एंट्री घेतात त्यावेळेस ते स्टॉकची प्राइस जी ती वरती जाते, त्यांची एंट्री झाली हे आपल्याला व्हॉल्यूमवरूनच कळतं. हे बघा या ठिकाणी मोठं व्हॉल्यूम जे ते आलेलं आहे, परंतु आता इथं ते लगेचच पुढची ऑर्डर जे ते टाकणार नाही. आता त्यांची पुढची ऑर्डर टाकण्यासाठी त्यांना सेलर जे आहेत ते पाहिजेत. मग ते काय करतात की मार्केटमध्ये काहीतरी न्यूज जे आहेत ते क्रिएट करतात. खराब रिझल्ट आलेले आहेत, आर्थिक मंदी आलेली आहे, राजकीय अस्थिरता आहे किंवा नैसर्गिक आपत्ती आलेली आहे काही अशा, किंवा युद्ध झालेलं आहे किंवा कसल्या तरी बँकेचे किंवा कसल्या तरी गव्हर्नमेंटचे रूल्स बदलले, अशा खराब बातम्या जे आहेत ते क्रिएट केल्या जातात. आणि या बातम्या क्रिएट केल्यानंतर थोडासा स्टॉक जे आहे ते सुद्धा सेल करतात. म्हणजे त्याच्यामध्ये एक सेलिंग प्रेशर जे आहे ते दिसायला लागतं रिटेल ट्रेडरला. त्यांना असं वाटतं अरे या इथून हा जर कधी वरती आलेला आहे, आता इथून हा खाली जाऊ शकतो. मग ते काय करतात, घाबरून जे आहे ते सेल करतात आणि आपल्या ह्या घाबरण्याचा ते फायदा उचलतात, थोडीशी सेलिंग ते सुरू करतात आणि त्याच्यानंतर मग घाबरून रिटेल इन्व्हेस्टर जे आहेत ते सेल करायला लागतात आणि मग स्टॉकची प्राइस जी ते खाली यायला लागते. स्टॉकची प्राइस खाली येते तेव्हा त्यांना स्टॉक्स जे आहेत ते कमी किमतीला मिळतात आणि हेच त्यांचं महत्त्वाचं गणित असतं की रिटेल ट्रेडरला किंवा छोट्या इन्स्टिट्यूशन्सला घाबरवायचं, त्यांना त्याच्यातून एक्झिट घेण्यासाठी भाग पाडायचं. किंवा ह्या ठिकाणी काय होतं अशा ठिकाणी की घाबरवणं पण असतं आणि बऱ्याचदा या ठिकाणी जे ते स्टॉकमध्ये कुठलीच मुवमेंट होत नाही, त्याच्यामुळे कंटाळा येतो आणि रिटेल इन्व्हेस्टर जो आहे तो कंटाळून हा स्टॉक जो आहे तो सोडून देतो. अशा ठिकाणी ह्या ठिकाणी जे ते घाबरवून सेल करायला लावतात आणि या असल्या ठिकाणी जे ते कुठेच प्राईस हलत नाही, त्याच्यामुळे जे पटकन प्रॉफिट घेऊ, पटकन निघू, पटकन दहा पंधरा टक्के आपण प्रॉफिट घेऊन निघून जाऊ, वीस टक्के प्रॉफिट घेऊ आणि निघून जाऊ, असे जे इन्व्हेस्टर्स असतात तर ते त्यांना मोमेंटम इन्व्हेस्टर असतात, त्यांना लवकर प्रॉफिट पाहिजे असतं, परंतु मग त्यांना प्रॉफिट मिळत नाही, स्टॉकची प्राइस हलत नाही, मग ते काय करतात कंटाळून तो स्टॉक सेल करतात, खालच्या लेवलला सेल करतात. त्याच्यामुळे मग अशा वेळेला त्या स्टॉकमध्ये हे इन्स्टिट्यूशन्स जे आहेत ते स्टॉक जे आहेत ते ॲक्युमुलेट करतात. तर त्या पुस्तकामध्ये असं सुद्धा वर्णन केलेलं आहे की झाड हलवून फळं पाडणं म्हणजे ट्री शेकिंग, म्हणजे मुद्दाम खराब बातम्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध करायच्या आणि त्या स्टॉकबद्दल जे ते निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या पसरवायच्या आणि त्या सगळ्या सेनारिओमध्ये स्टॉक जे आहेत ते ॲक्युमुलेट करायचे. आणि एकदा त्यांचा स्टॉक, त्यांचा कोटा जो आहे, त्यांचं वेअर हाऊस, एकदा त्यांचं गोडाऊन फुल झालं की मग अशा पद्धतीने परत त्याच्यामध्ये बाईंग जी आहे ती सुरू होते. आणि ही अशी जी बाईंग येते त्यावेळेला मग रिटेल ट्रेडरला पण वाटतं की अरे आता हा यांनी बराच मोठा ब्रेकआउट दिलेला आहे, आता हा स्टॉक जो आहे तो वरती जाईल. आणि मुळात या ॲक्युमुलेशनमध्ये स्टॉक्स भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये स्टॉक जे आहेत ते रिटेलरकडून इन्स्टिट्यूशनकडे आलेले असतात. म्हणजे मार्केटमध्ये म्हणजे शेअर्सची कमतरता असते. जर समजा एखाद्या कंपनीमध्ये आपण सोपं समजून घेण्यासाठी त्या कंपनीमध्ये हजारो शेअर पकडू की त्या कंपनीने फक्त आतापर्यंत हजारो शेअर्स जे आहेत ते जारी केलेले आहेत, त्याच्यातले पन्नास टक्के साधारणतः कंपनीच्या मालकाकडे असतात, पन्नास टक्के म्हणजे पाचशे शेअर्स जे आहेत ते मार्केटमध्ये असतात. त्याच्यापैकी जर समजा तीनशे शेअर्स जे आहेत ते जर कधी इन्स्टिट्यूशननी जर कधी घेऊन ठेवलेले असतील तर उरले किती, दोनशे शेअर. मग हे दोनशे शेअर्स जे ते कमी झालेले असतात तर त्या कमी झालेल्या शेअर्सवर जेव्हा ती जास्त लोकांना ती घेण्याची इच्छा होते त्यावेळेला त्या शेअरची प्राइस जी ती वाढते. हे बघा, आणि त्यावेळेला सगळ्यांनाच तो शेअर जो आहे तो आपल्या पोर्टफोलिओमध्ये असावा अशी इच्छा असते आणि अशा वेळेला आणखी दुसरे छोटे मोठे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्याच्यामध्ये एंट्री करतात आणि मग या सगळ्या सिनारिओमध्ये मार्केटची प्राइस जी आहे ती वाढायला लागते, व्हॉल्यूम जो आहे तो वाढायला लागतो आणि ब्रेकआउट होतो. ब्रेकआउट झाल्यानंतर प्राइस जी आहे ती चांगली वरती जाते. आता ह्या ठिकाणी बघा की व्हॉल्यूममध्ये काय जे आहे ते झालेलं आहे. व्हॉल्यूम जे एकदम कमी आहे, व्हॉल्यूम बाय करतानाचं व्हॉल्यूम जे आहे ते वाढलेलं आहे इथं, परंतु त्याच्यानंतर जे सेलिंगचं व्हॉल्यूम जे आहे, ज्या वेळेला स्टॉक सेल करतायत रिटेल ट्रेडर्स किंवा छोटे इन्स्टिट्यूशन्स, तर त्यावेळेला या ठिकाणी जे ते व्हॉल्यूम जे ते नाही आहे. म्हणजे ह्या वरच्या लेवलला सेल करणारे जास्त इच्छुक नाही आहेत, जे कोण आहेत ते फक्त रिटेल ट्रेडर्स आहेत. आणि ज्या वेळेला बाईंग सुरू होते मार्केटमध्ये तर त्यावेळेला व्हॉल्यूम जे ते अशा पद्धतीने चांगलं वाढायला लागतं. मोठ्या क्वांटिटीमध्ये बाईंगचं व्हॉल्यूम जे ते येतं आणि ब्रेकआउटला सुद्धा एक मोठं व्हॉल्यूम जे ते जनरेट होतं आणि त्याच्यानंतर प्राईस जे ते वरती जाते. तर अशा पद्धतीने हे consolidation म्हणू शकता किंवा Accumulation मोठमोठ्या प्लेयर्सचं हे घडत असतं आणि त्याच्यानंतर साठ पट पर्यंतच्या मुवमेंट जे आहेत त्या आपल्याला दिसत असतात. आता या ठिकाणी Accumulation चालू असताना काही ट्रेडर्स जे आहेत ते एकदमच इम्पेशन्स असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये धैर्य अजिबात नसतं, तर ते लवकरच जे ते स्टॉक जे ते विकून टाकतात, लॉसमध्ये विकतात किंवा ॲट the cost जे ते विकून टाकतात. परंतु काही काही वेळेस काही ट्रेडर जे आहेत ते खूप चिवट असतात, म्हणजे त्यांचा संयम त्यांच्याकडे चांगला असतो. तर अशा ट्रेडर्सला जर त्यांच्याकडे खूप मोठा स्टॉक जर कधी असेल, असे ट्रेडर्सना सुद्धा काढण्यासाठी सेलिंगच्या लाटा ज्या आहेत त्या निर्माण होतात. आता बघा ह्या ठिकाणी एवढ्या ह्या दोन चार पाच महिन्यांच्या सेलिंग नंतर जरी सध्या एखाद्या चिवट ट्रेडरने सोडलं नसेल तर त्याला ह्या एका मोठ्या कॅन्डलमध्ये सोडण्याची इच्छा होईलच, मग ते या ठिकाणी सोडतात. तर अशा छोट्या मोठ्या लाटा ज्या आहेत ते त्या क्रिएट होतात. आता ह्या स्टॉकमध्ये नाही आहे, परंतु बऱ्याचदा तसं स्टॉकची प्राइस जी ती वर जाते, खाली जाते, वर जाते, खाली जाते आणि मग तो जो होतो एक पूर्ण त्यांचं गोडाऊन कंप्लीट झालं, फुल झालं. हे एकदम सिम्पली जर असं आहे की आता तुम्ही बघत असाल की कांदे असतात, टोमॅटो असतात किंवा आणखी कडधान्य असतात, तर कडधान्यांचं किंवा याचं स्टोरेज केलं जातं आणि मार्केटमध्ये जे आहे ते एक कमतरता निर्माण केली जाते काही अंशी. सरकारचं त्याच्यावर नियंत्रण असतं, परंतु काही अंशी जे आहे ते हे व्यापारी लोक जे असतात तर ते ही कमतरता जी ती निर्माण करतात, त्यांचे गोडाऊन जे आहेत ते भरून ठेवतात आणि ज्या वेळेला त्याची डिमांड वाढते, समजा सण आले किंवा आणखी काही घटना घडल्या तर त्याची डिमांड जर कधी आली तर मग ते त्यांचे गोडाऊन जे ते ओपन करतात आणि मग ते चढ्या भावानी ते स्टॉक जे आहेत ते विकतात. तर अगदी तशाच प्रकारचं हे या ठिकाणी Accumulation जे आहे ते असतं. आणि हे Accumulation जर तुम्ही चार्टवर ओळखू शकले तर तुम्हाला मार्केटमधून खूप चांगले पैसे जे ते होऊ शकतात. ह्याच घटना ज्या आहेत त्या काही अंशी swing trading मध्ये सुद्धा आपल्याला वापरता येऊ शकतात. तर तशा पद्धतीचं आपण व्हॉल्यूमचं, प्राईसचं ॲनालिसिस जे आहे ते करायला शिकलं पाहिजे. जेवढं तुम्ही छोटी टाईम फ्रेम वापराल तेवढे तुम्हाला त्याच्यामध्ये नॉईज दिसेल, तुमचे निर्णय चुकीचे होतील. परंतु जेवढं तुम्ही मोठी टाईम फ्रेम वापराल तेवढे तुमचे निर्णय जे ते चांगले होतील, तुम्हाला चांगलं त्याच्यामध्ये प्रॉफिट जे आहे ते होऊ शकतं. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण आता वीक वीकली टाईम फ्रेममध्ये जाऊयात. आता ह्या ठिकाणी बघा स्टॉकची प्राईस जी ती वाढते आहे, इथं नुकताच ब्रेकआउट झालेला आहे. आता ह्या ठिकाणी जे इथं सुद्धा Accumulation फेजच आहे, अपट्रेंडमध्ये Accumulation Phase आहे. तर तुम्ही बघत असाल तर साधारणतः सप्टेंबर ते डिसेंबर अशी तीन ते चार महिन्यांची ही एक Accumulation Phase जी ती तयार झालेली, हिला आपण बुलिश फ्लॅग जे आहे ते सुद्धा म्हणू शकतो किंवा Accumulation. इथं काय झालेलं आहे की जे लोक या ठिकाणी बसलेले असतील, इन्स्टिट्यूशन तर ह्या सगळ्या रेंजमध्ये जे ते इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्सनी बाईंग केलेलं असणारच आहे, परंतु काही रिटेल ट्रेडर ज्यांना ह्या ठिकाणी वाटलं की आपण ह्या या स्टॉकमध्ये एंट्री घ्यावी किंवा ह्या इथं कुठेतरी वाटलं की आपण एंट्री घ्यावी, तर मग ते एंट्री घेतात. ते एंट्री घेतल्यानंतर ह्या ठिकाणी गेल्यानंतर ही जी मोठी कॅन्डल दिसते ते ह्या कॅन्डलला सुद्धा बरेचसे रिटेल ट्रेडर जे ते प्रॉफिट जे ते बुक करून स्टॉकची सेलिंग जे ते करतात. आणि हे सेलिंग करताना त्यांचे बाय कोण करतं परत, तर ते इन्स्टिट्यूशनल मोठे प्लेयर्सच बाय करतात. इथे एक शेकआउट झाल्यानंतर परत ह्या ठिकाणी ते प्राइसला वरती घेऊन जातात. बऱ्याच लोकांना वाटतं अरे आपली एवढी मोठी रॅली सुटली, आता इथं खाली आलेलं, आपण इथं परत बाय करू. इथं बाय केल्यानंतर ह्या ठिकाणी ते परत शेकआउट होतो, ह्या ठिकाणी परत खाली स्टॉकची प्राइस येते आणि बरेच दिवस या ठिकाणी प्राइसची मुवमेंट जी चालते. मोमेंटम ट्रेडर्सला वाटतं की आता इथून लगेच परत वरती जाईल पटापट, तसं नाही होत. मग ते कंटाळतात आणि मग ते सोडून देतात आणि सोडल्यानंतर बाय कोण करतं तर ते मोठे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्सच बाय करतात. हे बघा, ह्याच्यानंतर परत बघा स्टॉकची प्राइस कुठे जाते. इथं सुद्धा बाय केल्यानंतर स्टॉकची प्राइस चांगली वरती जाते. तर ज्यांना रिटेल ट्रेडरला खूप थांबावंसं वाटत नाही, त्यांना थोडंसं जरी प्रॉफिट झालं तरी खूप घाई होते प्रॉ प्रॉफिट बुक करायची, तर ते ह्या इथं प्रॉफिट बुक केलं की ते परत प्राईस जी ते खूप वरती जाते. असेच Accumulation फेजेस जे आहेत ते ह्या ठिकाणीमध्ये ह्या ठिकाणी सुद्धा होतात. गरजेचं नाही आहे की ह्या ठिकाणी Accumulation केलेल्या इन्स्टिट्यूशननीच ह्या इथं Accumulation केलेलं आहे, तर ह्या ठिकाणी त्यांनी ॲक्युमुलेट केल्यानंतर ह्या ठिकाणी दुसरं इन्स्टिट्यूशन पण ॲक्युमुलेट करू शकतं, ह्या ठिकाणी तिसरं इन्स्टिट्यूशन ॲक्युमुलेट करू शकतं. अशी ही Accumulation Phase असते, स्टॉकच्या संचयची अवस्था असते. आणि जेवढं मोठं Accumulation असेल तेवढा मोठा जो येतो bull run जो येतो आपल्याला मिळतो, त्या स्टॉकची प्राइस मुवमेंट जी ती मिळते. बघा किती पटकन जी ती हे प्राइस मुवमेंट जी ती झालेली आहे, किती कमी कालावधीमध्ये प्राइस मुवमेंट जी ती झालेली आहे. आता हे परत ह्या ठिकाणी Accumulation सुद्धा होऊ शकतं. आता ह्या ठिकाणी एक दुसरी कंडिशन पण त्यांनी पुढे वर्णन केलेली आहे, परंतु तो आपल्या आजच्या व्हिडिओचा भाग नाही आहे. तर डिस्ट्रीब्युशन फेज म्हणजे ह्या ठिकाणी ते एकदम झटकन सगळे स्टॉक विकून मोकळे होत नाही, तर ते हळूहळू विकतात. जर कधी एकाच वेळेस त्यांनी एवढ्या सगळ्या कालावधीमध्ये बाय केलेले ॲक्युमुलेट केलेले स्टॉक जर कधी झटक्यात विकले तर स्टॉकची प्राइस जी ती एकदम अचानक सडन ड्रॉप होईल, खूप मोठा फॉल जो होईल. पटकन सेल केलं तर त्यांनी जे हळूहळू ॲक्युमुलेट केलेले स्टॉक्स आहेत तर त्यांना जे खाली विकले जातील तर त्याची त्याचा त्यांना भाव मिळणार नाही. म्हणजे ॲक्युमुलेट करून एवढे वर्ष घालून त्यांना त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणून मग ते इथं सुद्धा विकताना जे ते हळूहळू विकतात, त्याला डिस्ट्रीब्युशन फेज जे ते म्हणतात. आणखी दोन तीन स्टेजेस आहेत, डिमांड टेस्टिंग, सप्लाय टेस्टिंग, त्याच्यानंतर बाईंग क्लायमॅक्स, सेलिंग क्लायमॅक्स, अशा टोटल पाच कंडिशन ज्या आहेत त्या चार ते पाच कंडिशन ज्या आहेत त्या त्या आहेत. आपण त्या हळूहळू शिकू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या शेअर मार्केट शिकणाऱ्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. आपले व्हिडिओज जे ते बरेचसे लोक बघतात परंतु ते सबस्क्राईब करत नाही, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. marathi भाषेमध्ये अशा पद्धतीचं कंटेंट जे आहे ते क्वचित बघायला मिळेल. कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडून काही अपेक्षा नाही आहे तुम्ही क्लास जॉईन करावा किंवा कोर्स जॉईन करावा किंवा डीमॅट खातं उघडावं माझ्या अंडर, परंतु तुम्ही लाईक केलं, तुम्ही सबस्क्राईब केलं, शेअर केलं तर तेवढंच मोटिवेशन मिळतं नवीन नवीन चांगलं कंटेंट क्रिएट करण्यासाठी. तुमच्यामार्फत कुठल्याही प्रकारचे पैसे कमवणं हा उद्देश नाही आहे, फक्त तुम्हाला एक चांगली माहिती पुरवणं हा एक महत्त्वाचा उद्देश जो येतो आहे. ह्या व्हिडिओमध्ये जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर ते फक्त एक उदाहरण आहे. ह्याच्यामध्ये बाय करा किंवा सेल करा असलं कुठलंही रेकमेंडेशन या व्हिडिओमार्फत नाही आहे. टोटली हा व्हिडिओ जो आहे तो एज्युकेशनल पर्पजनी बनवलेला व्हिडिओ आहे. कुठल्याही प्रकारची quick money scheme hundred percent return देणारी स्कीम आहे असं ह्याच्यामध्ये म्हणणं नाही आहे. आपण आपले गुंतवणूक जी आहे ते आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच करायची आहे. हा फक्त एक एज्युकेशनल कंटेंट जो आहे. धन्यवाद. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.